पहिल्यांदा मी हा जो विजय आहे समस्त bhiwandi तालुक्यातील शेतकऱ्यांना समर्पित करतो. आणि ही जी सगळी मंडळी एकत्र आली, राष्ट्रवादी, काँग्रेस, मनसे, कुणबी सेना, अजून
श्रमजीवी
हा श्रमजीवी संघटना, शिवसेना, ही सगळी जी काही एकत्र आली ही एका विचाराने एकत्र आली की आता आपल्याला म्हणजे आतापर्यंत जो हे काही जो होता वर्चस्व हा म्हणजे पक्षाचा नव्हता, हा कपिल पाटील ह्या व्यक्तीचा होता आणि सगळ्यांच्या मनामध्ये तो पराभव करायचा विचार होता आणि त्या दृष्टिकोनातून सगळेजण एकत्र आले. हे सगळेजण एकत्र आल्यानंतर जनतेने आम्हाला 11 जागा दिल्या, पण एकाही पेपरवाल्यानी म्हणजे शेतकरी विकास पॅनलच्या 11 जागा आल्या, शिवसेनेचा आणि त्यांच्या सहकारी पक्षाचा विजय झाला हे छापलं नाही कोणी. उलट आता चमत्कार घडेल असं काय घडेल, चमत्काराला कोणी आहे का इथं? असेल जर माझ्यासमोर जर बोलू हा की चमत्कार घडला नाही, मत 2 आमची कमी झाली तरी विजय आमचा झालेला आहे.
हो, व्हेरी नाईस.
की तोडीला तरू फुटे आणखी भराने, आम्हाला तोडण्याचा छाटण्याचा प्रयत्न केला तर आम्ही निश्चितपणे वाढणार आहोत. आणि याच्या पुढे ही सगळी मंडळी सोबत घेऊन पुढच्या येणाऱ्या जिल्हा परिषदच्या वगैरे ज्या त्या निवडणुका आहेत या सगळ्या आम्ही एकत्र लढणार आहोत. कारण भाजपच्या बरोबर 25 वर्ष काढल्यानंतर सगळे अंतरंग आम्ही बघितलेले आहेत. जे आज भाजपमध्ये आहेत ना त्यांच्यापेक्षा 100 पटीने भाजपवर आम्ही प्रेम केले. ती भाजप आम्ही बघितलेली होती, आजची ती भाजप राहिलेली नाही आणि म्हणून आता याच्या पुढे भाजपच्या विरोधामध्ये आम्ही लढणार
खऱ्या अर्थानं म्हणजे कपिल पाटील, खासदार कपिल पाटील यांची एकाधिकारशाही मोडून काढण्यासाठी हा सर्व खटाटोप झालेला आहे आणि त्याच्यात विजय तुमचा झालेला आहे.
नाही. हुकुमशाही ना एक प्रकारची. समजा तुम्ही मला एक सांगा, सर्वसामान्य माणूस आहे, ज्यांच्याकडे 11 माणसं आहेत, तुमच्याकडे 7 माणसं आहेत, आमचं काही म्हणणं नव्हतं. 7 माणसं असल्यानंतर तुम्ही निवडणूक लढवायला पाहिजे होती, तुमची 7 तुम्हाला पडलीच ती, आमची 11 आम्हाला पडलीच ती. पण जे काही अघोरी राजकारण ज्याला बोलतात नाही का, तो अघोरी राजकारण केला गेला. एक माणूस आमच्या सोबत असलेला त्याला बेईमान केला गेला. अशी लोकांना बेईमानी करून किंवा लोकांची माणसं पळवून नाही आपल्याला करता येत. तुम्ही बघितलं असेल, मोगलाई होती, मोगलाईमध्ये अशाच आमच्या माता भगिनी ज्या होत्या ना त्यांना पळवून न्यायचं नाही राहिली मोगलाई. 5000 वर्षापूर्वी दुर्योधनाने भरसभेत द्रौपदीच्या वस्त्राला हात घातला होता. ही उदाहरणं मी याच्यासाठी देतो की आता याच्यातनं बोध घ्यायला पाहिजे. दुर्योधनाची वृत्ती नाही राहिली, राहिली ती कोणाची? रामाची राहिली, अर्जुनाची राहिली, कृष्णाची राहिली. म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने काम करतो, आम्ही कोणाला छेडत नाही. सोबत येत असेल त्याला सोबत घेतो, परंतु कोणती माणसं पळवण्याचं कामही करत मला करतो समजा झाला तर तुला करतो, तर असा काही प्रयत्न आम्ही करत नाही.
नाही, अजिबात.
आम्ही चांगल्या पद्धतीने चांगल्या मार्गाने जातोय. राजकारण हे राजकारणासारखं करतोय आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊनही आम्ही मैत्री जपतोय, परंतु मैत्रीमध्ये विश्वासघात करण्याचा प्रयत्न केला जातो, हे चुकीचं आहे आणि राजकारणामध्ये ते निंद्य आहे.